आग लागलेल्या कंपनीचे नाव इंडो अमाइन्स असे आहे. आपल्यासोबत भाजपा मंत्री रवींद्र चव्हाण फोनलाईन वरून जोडलेले आहेत. आपण पाहतोय डोंबिवलीतील एमआयडीसी मध्ये पुन्हा एकदा आग लागलेली आहे. एमआयडीसीत या आधी सुद्धा आग लागली होती, पुन्हा एकदा या कारखान्याला आग लागल्याची माहिती समोर येते. काय यावरती आता आपण पावले उचलणार आहेत?
या संदर्भात ऑलरेडी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी असे निर्देश दिलेले आहेत की या सर्व कंपन्यांना स्थलांतरित करण्याच्या संदर्भामध्ये काय धोरण आखलं पाहिजे. उद्योजक आणि या सगळ्यांची त्या संदर्भातली चर्चा सुरू आहे. नवीन धोरणाप्रमाणे त्यांना काय इन्सेंटिव्ह देऊन त्यांना वेगळ्या ठिकाणी शिफ्ट करता येऊ शकतं त्या संदर्भातल्या ऑलरेडी काही बैठका त्या संदर्भात झालेल्या आहेत आणि लवकरच त्या संदर्भातली जी अधिकची जी कारवाई जी करणं अपेक्षित आहे त्या कारवाई नक्की करण्याच्या संदर्भात शासन हे धोरण तयार करतं.
नक्कीच आपण म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेलेच आहेत, मात्र त्यापूर्वीच आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होतंय, आगी लागण्याचे आपल्या ज्या घटना आहेत या समोर येताना पाहायला मिळत आहेत.
या संदर्भामध्ये M I D C area आहे, पन्नास ते साठ हजार कामगार या सगळ्या एम I D C मध्ये काम करतायत, त्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा रोजगार त्यांचा कुठेतरी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करणं हे फार गरजेचं आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीला कुठे या सगळ्या गोष्टीचा विचार करणं, लक्षात घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून म्हणून एकंदरीत या सगळ्या विषयाचा विषयाचा विचार करणं विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आदरणीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली उद्योजक असतील, तिथले कंपन्यांचे मालक असतील, कामगार वर्ग असेल, या सगळ्यांशी एकत्र बैठक घेऊन त्या संदर्भातला ठोस काही निर्णय घेण्याच्या संदर्भातली पावलं ऑलरेडी उचलली आहेत.
हम्म
त्यामुळे नक्कीच या संदर्भातला लवकरच निर्णय हा होणं अपेक्षित आहे.
धन्यवाद रवींद्रजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. आपण पाहतोय की डोंबिवलीतील एमआयडीसी मध्ये पुन्हा एकदा आग लागलेली आहे. याआधी सुद्धा आगीचं आगीची घटना घडली होती आणि आता पुन्हा एकदा एमआयडीसीतील एका कारखान्याला आग लागल्याची माहिती समोर येते. अभिनव शाळेजवळील कारखान्याला ही आग लागली आहे. अग्निशमन दल या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आग लागलेल्या कंपनीचे नाव इंडो अमाइन्स असे असल्याची माहिती सध्या समोर येते. स्थानिकांनी या संदर्भात या आगी संदर्भात माहिती दिली आहे.